देवेंद्र फडणवीस चोरी करून मुख्यमंत्री झाले, ते चोमू मुख्यमंत्री आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची घोंगरे स्टेडियमवर टीका. मयत महिला डॉक्टरवर फलटणच्या आकाचा दबाव होता. बीडच्या आकापेक्षाही मोठा आका फलटणमध्ये लपलाय, सपकाळ. फलटणच्या आकाचा मोठा आका महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, सपकाळ यांचा गंभीर आरोप. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला अराजकतेच्या खाईत ढकलू नये. फडणवीस सरकारनं तात्काळ शेतकरी कर्जमाफीची घोषणा करावी, सपकाळ. भाजपा उन्मत्त स्वरूपाचं राजकारण करत आहे. पैसा फेक आणि तमाशा देख असा प्रकार भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी चालवलाय, सपकाळ यांची टीका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये राज्य पातळीवर काँग्रेस युती आघाडी करणार नाही, सपकाळ यांचं स्पष्टीकरण. विजय वडेट्टीवार यांना आलेली आयकर विभागाची नोटीस म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे, सपकाळ. आज दिनांक एकोणतीस रोजी बुधवारी संध्याकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीस चोरी करून मुख्यमंत्री झाले, ते चोमू मुख्यमंत्री आहेत, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी जालन्यात घोंगरे स्टेडियमवर माध्यमांशी बोलताना केली आहे. सपकाळ आज जालना दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधत मुख्यमंत्री फडणवीस आणि राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला. फलटण येथील मयत महिला डॉक्टरवर फलटणच्या आकाचा दबाव होता असं म्हणत बीडच्या आकापेक्षाही मोठा आका फलटणमध्ये लपला आहे, असं सपकाळ यांनी म्हटलंय. फलटणच्या आकाचा मोठा आका महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, असा गंभीर आरोपही सपकाळ यांनी केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला अराजकतेच्या खाईत ढकलू नये असं म्हणत फडणवीस सरकारनं तात्काळ शेतकरी कर्जमाफीची घोषणा करावी, अशी मागणी सपकाळ यांनी केली आहे. याचबरोबर भाजपा उन्मत्त स्वरूपाचं राजकारण करतोय. पैसा फेक आणि तमाशा देख असा प्रकार भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांनी चालवलाय, असंही सपकाळ म्हणाले. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये राज्य पातळीवर काँग्रेस युती आघाडी करणार नाही, असं स्पष्टीकरण देखील सपकाळ यांनी दिलंय. तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांना आलेली आयकर विभागाची नोटीस म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे, असंही सपकाळ यांनी म्हटलंय.
फडणवीसांनी आधी अ, ठाकरेंच्या अ, जे प्रेझेंटेशन त्यांनी केलं आणि मतचोरीचा मुद्दा पुढे केल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी जे बोलले त्याच्यावर देवेंद्र फडणवीस हे चोरी करून मुख्यमंत्री झालेले आहेत, त्यामुळे चोमू मुख्यमंत्री हा देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भातला जो आमचा उल्लेख आहे तो ते खरा ठरवत आहेत. आणि महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत संयमाने सभ्यतेने वागलं पाहिजे, ही आपली असणारी परंपरा आहे. मात्र चीफ मिनिस्टर हे चीप बिहेवियर करत आहेत, त्याचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो.
बरं, राज ठाकरे सुद्धा गुरुवारी निवडणूक आयोगाचा पर्दाफाश करणार आहे, ते सुद्धा आता प्रेझेंटेशन करणार आहे.
सर, हिंदी में बताइए, आज Jalna में आप आए थे और Jalna में आज पवारांच्या पक्षामध्ये राज ठाकरेंच्या प्रवेशाविषयी वेगवेगळे मतप्रवाह आहेत, दोन्हींची वेगवेगळी भूमिका आहे.
तुम्ही काय म्हणाल या सगळ्या संदर्भामध्ये, राज ठाकरेंच्या संदर्भामध्ये?
त्यांच्या
नाही, कोणत्या पक्षामध्ये कोणते मतप्रवाह आहेत हा विषय अलबत्ता निराळा आहे. जो मोर्चा एक तारखेला निघणार आहे हा सर्व पक्षांचा आहे.
आणि हा मोर्चा मतचोरीच्या अनुषंगाने आहे आणि मतचोरी राहुल गांधींनी ही उघडी केलेली आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सचा कोणता प्रश्न नाही. राहता राहिला मनसेचा कुठल्याही प्रकारचा आघाडी करण्याच्या संदर्भातला प्रस्ताव काँग्रेसला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्याची आवश्यकता नाही.
बरं, बाळासाहेब गेल्यानंतर बाळासाहेब गेल्यानंतर शिवसेना राहिली नाही.
ठाकरेंनी पक्षात प्रवेश केलेला आहे, त्यासाठी आंदोलन कर रहे हैं. जबाबदारी दिली जाणार का राज्याची किंवा?
ते ते मोठे ने ते मोठे ते मोठे नेते आहेत आणि तोलामोलाचे नेते आहेत.
Jalna काँग्रेसमध्ये काही नवीन उत्साह संचारतोय?
त्यांनी यापूर्वीच त्यांचा मुंबई या ठिकाणी रमेश चेन्नीथलाजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण त्यांचा प्रवेश मुंबई या ठिकाणीच घेतला होता. ते तोलामोलाचे नेते आहे आणि त्यांचा संपूर्ण सन्मान हा काँग्रेसच्या माध्यमातून राखला जाईल.
बरं, बाळासाहेब गेल्यानंतर हिंदी आहे, हिंदी.
शेवटी हिंदी.
बाळासाहेब बाळा
एक माणूस टीव्हीवर काही दिवसां वर्षांपूर्वी हा येतो आणि सांग बोट स्वतःचा कापतो आणि बोट कापताना सांगतो की नाईक निंबाळकर माझ्यावर अन्याय करतायत आणि अशा पद्धतीने त्यांनी अन्याय करणं थांबलं तर मी शरीराचे वेगवेगळे अवयवाचे तुकडे करेल, असा आरोप असा आरोप नव्हे तर स्वतःचा हात असं बोट कापून घेणारा माणूस, एक दाम्पत्य आत्महत्या करते तो प्रकार, संपदा मुंडेंच्याही संदर्भामध्ये फिटनेस सर्टिफिकेट द्या म्हणून होत असणारा आग्रह हा स्पष्ट आहे. त्यामुळे बीडच्या आकापेक्षाही मोठा आका हा फलटणमध्ये लपलेला आहे आणि या आकाचा मोठा आका हा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि हा मुख्यमंत्री जाऊन आका असणाऱ्या आविर्भावामध्ये क्लीन चिट देतो, ही महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाला लाज वाटावी अशा प्रकारची घटना आहे. आणि यावर या विषय थांबलेला नसून आता त्या आपल्या सर्वांची लेखभाळ असणाऱ्या डॉक्टर संपदाच्या चारित्र्यावर शिंपतोड उडवले जातात, हे संतापजनक आहे. या आरोप करणाऱ्यांना आया बहिणी नाहीत का, हा थेट प्रश्न या आपल्या माध्यमातून आम्ही विचारत आहोत.
आदित्य ठाकरेंनी मा- बरं, कैलास गोरंट्याल यांच्यावर सुद्धा तुम्ही टीका केली, त्यांना की पनोती तुम्ही थेट म्हणाला.
मी कोणाचा नामोल्लेख केला नाही, मात्र जी पनोती आहे ती पनोती आहे आणि जो गेलेला माणूस आहे त्यांना नांदा सौख्य भरे. जे काँग्रेस पक्षात होते इतके दिवस काँग्रेसने त्यांना मोठं केलं, अशा काही प्रवृत्ती सोडून गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचे धन्यवाद पण आहे की त्यांनी नव्या दमाच्या नव्या विचारांच्या कार्यकर्त्यांना संधी दिली आणि प्रामाणिक लोकांना संधी दिली. त्यामुळे त्यांनी एक मोकळं वातावरण निर्माण करून दिल्याबद्दल त्यांचे पण आम्ही आभारी आहोत.
विजय वडेट्टीवार यांना आयकर विभागाने नोटीस दिली.
अ, प्रकाश अ, प्रकाश सोळंकेचं एक वादग्रस्त विधान समोर आलं आहे.
विजय वडेट्टीवार यांना आयकर विभागाने नोटीस दिली.
मागच्या निवडणुका जशा अ, चपटी कोंबडी देऊन जिंकल्या, यंदाही या, या निवडणुकीत हे करावं लागणार आहे.
ओबीसीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार करते का? विजय वडेट्टीवार.
या या सरकारची मोठं अप्रेंटिस ही आहे की सरकारच्या इशाऱ्यावर जर तुम्ही नाचले नाही किंवा सरकारचं म्हणणं ऐकलं नाही किंवा सरकारला विरोध केला तर विरोध करणाऱ्या माणसाला ताबडतोबीने त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. विजय वडेट्टीवार हे काँग्रेस पक्षाचे विधिमंडळातले नेते आहेत आणि विधिमंडळामध्ये काँग्रेस पक्षाचा आवाज ते उठवत असताना त्यांना ईडीने पाठवलेली नोटीस हा कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे.
काँग्रेस निवडणुका स्वबळावर लढवणार का?
बरं, प्रकाश सोळंके प्रकाश सोळंके
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात जिल्हा स्तरावरील आमच्या नेतृत्वाला, जिल्हाध्यक्षांना, तालुका अध्यक्षांना या संदर्भातले आम्ही अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी अर्थात इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत चर्चा करण्याच्या अनुषंगानं त्यांना सूचना दिलेल्या आहेत. राज्य पातळीवर कुठली आघाडी, कुठली युती काँग्रेस करणार नाही.
जालन्याची काय परिस्थिती?
जिल्हा पातळीवर या संदर्भात अधिकार प्रदान केलेले आहे. त्यामुळे जिल्हा पातळीवरचं आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे खासदार महोदय हे सर्व पक्षांशी चर्चा करून हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या घोषणा झाल्या झाल्या जिल्ह्याचा प्रस्ताव हा आमच्याकडे सादर करतील आणि त्यानुसार आम्ही अनुमती देऊ. त्यामुळे थोडं संयमाने घ्या, आगे आगे देखो क्या होता है.
बरं, प्रकाश सोळंके यांचं एक वादग्रस्त विधान समोर आलं आहे.
जालन्याची परिस्थिती काय असणार आहे?
मागच्या निवडणुकांमध्ये जशी चपटी, कोंबडी, बकरी देऊन निवडणुका जिंकल्या, यंदाही हेच करावं लागणार आहे.
कोणाचं आहे?
खरं प्रकाश सोळंके, अजित पवार गटाचे.
प्रकाश सोळंके, राष्ट्रवादी अजित पवार.
खरं तर मागे काही दिवसापूर्वी
भारतीय जनता पक्ष हा उन्मत्त स्वरूपाचं राजकारण करत आहे. भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाने हा केलेला आहे आणि मतदारांना विकत घेणं, नागरिकांना वेठीस धरणं, लोकशाही संपवणं, संविधान संपवणं हे सर्व ते करत आहेत. त्यामुळे त्यांचा लोकशाहीवर विश्वास नसून पैसा फेक तमाशा देख नावाचा तमाशा भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनी महाराष्ट्रात चालवलेला आहे.
बच्चू कडू.
बरं, बच्चू.